सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पारनेर पोलीस स्टेशन, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया, स्नेहालय संस्था अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह मुक्त गाव आणि बालविवाह मुक्त शाळा अभियानचा शुभारंभ करण्यात आला. सध्या फेसबुक, व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण वाढलंय, ती सामाजिक चिंतेची बाब आहे. त्यासाठी समाजामधील सर्व घटकांनी सामूहिक प्रयत्न करून असे विवाह रोखले पाहिजेत. यासाठी स्नेहालय एक पाऊल पुढे टाकत राहील, असं मत स्नेहालय प्रकल्प व्यवस्थापक प्रवीण कदम यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीताराम खिलारी सर हे होते. यावेळी पारनेर पोलीस स्टेशनचे head constable Sandeep Gaikwad, police constable Shinde, Snehalaya radio स्टेशनचे प्रमुख संदीप क्षीरसागर, उडान प्रकल्पचे समुपदेशक निशा वाघ तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष विनोद गायकवाड तसेच पारनेर तालुका उपाध्यक्ष श्रीनिवास शिंदे, प्राचार्य बाळासाहेब खिलारी, पत्रकार संजय मोरे, विद्यालयाचे पर्यवेक्षक मनीषा गाडगे, पत्रकार संतोष कोरडे, गणेश जगदाळे यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रवीण कदम पुढे बोलताना म्हणालेत की बालविवाह रोखण्यासाठी मुला मुलींसोबत पालकांचं देखील प्रबोधन होणं गरजेचं आहे. बालविवाहाचे दुष्परिणाम आणि भविष्यामधील अडचणी यावरती प्रवीण कदम यांनी गोष्टी रूपानं छान असं प्रबोधन केलं. यावेळी विद्यालय परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब खिलारी यांनी केलंय, तर सूत्रसंचालन प्राध्यापक भाऊसाहेब हिंगडे यांनी केलंय, तर आभार जाधव सर यांनी मानले आहेत.
स्नेहालय संस्थेच्या माध्यमातून उडान प्रकल्प हा अहमदनगर जिल्ह्यासाठी बालविवाह मुक्त जिल्हा घडवण्यासाठी कार्य करत आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्याच्या ध्येयाने आम्ही स- सोबत घेऊन चाललेलो आहोत. या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी जनजागृती करत आहोत, वेगवेगळ्या शाळांमध्ये जात आहोत, त्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करतो आहोत आणि या माध्यमातून जा- लवकरात लवकर बालविवाह मुक्त जिल्हा घडावा या उद्देशाने आमचं कार्य सुरू आहे. तर आज रोजी श्री टाकेश ढोकेश्वर माध्यमिक विद्यालय या माध्यमातून हा एक छानसा उपक्रम इथं राबवण्यात आला होता. यामध्ये पत्रकार संघ असेल, स्नेहालय संस्था असेल, रेडिओ नगर असेल, अशा विविध प्रकारच्या माध्यमांनी त्याचा सहभाग नोंदवला आणि या माध्यमातून टाकळी ढोकेश्वर यातील पालक असेल, विद्यार्थी असेल, शिक्षक वर्ग असेल आणि जे काय पारनेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी वर्ग इथं आले होते, अशा सर्वांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे. आणि हा एक शुभारंभ म्हणजेच माझी शाळा बालविवाहमुक्त शाळा आणि माझे गाव बालविवाहमुक्त गाव या दोन अभियानाचे उद्घाटन या दिवशी झालेलं आहे. आणि या माध्यमातून पारनेर तालुका संपूर्ण बालविवाह मुक्त करण्याच्या ध्येयाने आम्ही समोर जात आहोत. याच्यामध्ये प्रशासन आहेत, जिल्हा महिला व बालविकास विभाग आहे, चाइल्डलाईन हेल्पलाईन आहे, अशा विविध प्रकारच्या यंत्रणा याच्यामध्ये समाविष्ट आहे. ग्रामीण स्तरावर बाल संरक्षण समित्या स्थापन करून त्याच्यात सक्रियता भूमिका आणायच्या आहेत आणि या माध्यमातून कोणत्याही बालकांच्या संरक्षणातील प्रश्न असेल किंवा बालकांच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचणी निर्माण होत असेल तर अशा वेळेस उडानच्या माध्यमातून मुक्तीवाहिनी हा उपक्रम चालवला जात आहे, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा तिची जनजागृती आम्ही करणार आहोत आणि त्यांना मदत करणार आहोत. काळजी आणि संरक्षणाची गरज असणारे जे बालकं आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा जनजागृती होतीये. तर आजच्या दिवशीचा जो उपक्रम झालेला आहे तर टाकळी ढोकेश्वरमध्ये किंवा पारनेर तालुक्यातील कोणत्याही गावामध्ये, परिसरामध्ये, शहरातील परिसरामध्ये आणि जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जर कुठेही बालविवाह होत असेल, अठरा वर्षाच्या आतील मुलीचा आणि एकवीस वर्षाच्या आतील मुलाचा जर लग्न होत असेल तर तो कायद्याने गुन्हा आहे आणि अशा विवाहांना थांबवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी पुढाकार घ्यावा, म्हणजे आपला अहिल्यानगर जिल्हा बालविवाह मुक्त होईल आणि त्या माध्यमातून आपला बालविवाह मुक्त झाल्यानंतर बाल अत्याचार मुक्त आणि समाज बालमध्ये एक भारतामध्ये एक प्रेरणा निर्माण करेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.
मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी ढोकेश्वर या विद्यालयामध्ये आज बालविवाहमुक्त गाव शाळा अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी स्नेहालय उडान प्रकल्प अहिल्यानगर, पारनेर पोलीस स्टेशन, त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम आणि त्याचा शुभारंभ या ठिकाणी अहिल्यानगर येथून आलेले स्नेहालयचे प्रवीण कदम साहेब आणि त्यांची टीम यांनी विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना मार्गदर्शन केले.
आज आपण बघतो की समाजामध्ये अठरा वर्षाखालील मुलामुलींचे विवाह होतात आणि अशा प्रकारची बालविवाह रोखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. स्नेहालयच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आज जो काही शुभारंभ केलेला आहे, यामधून त्यांनी आवाहन केले आहे की लोकांमध्ये जनजागृती निर्माण झाली पाहिजे. पथनाट्याच्या माध्यमातून वेगवेगळे उद्बोधन वर्ग घेऊन पालकांपर्यंत ही बाब लक्षात आणून दिली पाहिजे की अशा प्रकारचे विवाह रोखणे हे गरजेचे आहे आणि कायद्यानेही हे अशा प्रकारचे गुन्हे किंवा विवाह करणे हे बेकायदेशीर आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त आदरणीय सीतारामजी खिलारी सर तथा अण्णा यांनी या ठिकाणी स्नेहालयची ही जी टीम आहे यांचा सत्कार केला, यांना शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांनाही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास.